नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
राजसिंह देशमुख, मुक्काम पोस्ट इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे बघतोय आपण हे किती क्षेत्र आहे तुमचं कलिंगडचं आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत?
हे 2.5 एकर क्षेत्र आहे आणि दोन लाईनमधलं अंतर 7.5 फूट आहे.
हं, हं.
रोपं आपली 2 एकरच्या हिशोबानेच बसलेत, 12,000 रोपं बसलेत.
ओके.
डिस्टन्स जास्त आहे फक्त मधलं.
हं,
आणि एक दोन व्हरायटी त्याच्यामध्ये, दोन्ही सिंजेंटा कंपनीचीच आहेत.
हं,
एक सीडलेस आहे, त्याच्यामध्ये बी नाही आहे, ते बाहेरच्या देशाला जातं आहे.
हं, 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 हं,
आणि दुसरं जे आहे ते आपलं काळं कलिंगड रेग्युलरचं आहे, हे त्यांचंच आहे व्हरायटीसुद्धा.
हं, हं,
तर दोन्हीमध्ये व्हरायटी कुठली पण असू दे, आपण Soil charger technology वापर करतो त्याच्यामध्ये एक फायदा काय आहे की आपलं सगळं सेटिंग बेडवर आहे.
हं, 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 हं,
ही पण व्हरायटी असू दे, ही पण व्हरायटी असू दे.
हं,
आणि आता ही जशी साईज आहे, ही 7-8 किलोची साईज आहे, जशी ती 5-6 किलोची साईज झालेली आहे.
हं, हं. बरोबर.
आणि सगळं सेटिंग पहिलं सेटिंग आहे.
हं,
लोकांचं सेटिंग कसं आहे, 13व्या 15व्या पानाला सेटिंग पकडतं आहे आणि त्याचं वय वाढलेलं असतं आहे आणि हार्वेस्टिंगचा पिरियड जो असतो तो कमी मिळतो, साईज पकडत नाही.
हं, हं. बरोबर. हं,
आणि आपलं पहिलं सेटिंगच सगळं बेडवर असल्यामुळं तिसऱ्या चौथ्या पानावर, दुसऱ्या पानावर, पहिल्या पानावर सुद्धा काही ठिकाणी सेटिंग आहेत.
हं. बरोबर.
म्हणजे इतकं साईज मोठी होती. आता हे 7-8 किलो, याच्यापेक्षा 12 किलोपर्यंत सुद्धा एक फळ आहे.
बरं, 12 किलो.
हां, 12 किलोचं आम्ही ते काल ते काढलेलं.
ओके. आता हं,
तर आता ह्या पद्धतीनं सगळं सेटिंग आहे. आता इथं आपण बघू शकतो कसं आहे, नुसतं ही एकच सेटिंग झालेलं नाही आहे.
हं,
तर आपल्यामध्ये हे सेटिंग झाल्यानंतर समजा 7व्या 8व्या पानावरती दुसरं सेटिंग झालं तर आता ही साईज जी दिसती ना, ही तिसरं सेटिंग आहे.
हं, हं, हं,
लोकांचं 2 सेटिंगच्या वर धरतच नाही.
हं,
हे आपलं तिसरं सेटिंग धरलंय. अजून चौथं सुद्धा सेटिंग आहे, छोटी साईज आहे.
हं,
ही साईज आहे ते 2 नंबर साईज आहे.
हं.
हे बघा, ही जी साईज दिसती ही 2 नंबर साईज आहे. ही नाही जरी म्हटलं तर ही 3-3.5 किलोचं फळ आहे.
बरोबर. आणि एकदम आता बघा हे तुमचं आपलं ही जी आहे ही बघा, ही दाखवा ना, वेल कुठं आहे आणि त्याचं सेटिंग कुठं आहे.
हा, हे सगळ्यात महत्वाचं. असं पण काही नाहीये. आता हे लांबचं जरी वेल असलं तरी आता हे बघा, इथून आहे, इथून आहे, हे जे बुड इथं आहे, हे बघा, हे हे हलतंय ना, इथून हे 1.25 फुटाचं दुसरं रोप आहे, हे तिसरं रोप आहे आणि त्याच्यानंतरचं हे चौथं रोप आहे.
हं, हं. ओके. हं, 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 हं.
त्याच्या पुढं ही पडलंय कलिंगड.
म्हणजे आता ही साईज
हे एवढं लांब एवढं पडून सुद्धा याची साईज एवढी मोठी झाली.
साधारण किती किलो असेल ते?
हे तरी 5-6 किलो तरी आहे.
ओके. तर म्हणजे 60 दिवस कंप्लीट झाले.
कंप्लीट होते आणि 60 दिवसाला हार्वेस्टिंग पण होत असते.
मला सांग. बरोबर.
प्लॉट बसतेत म्हणून 60 दिवस ठरलेत.
हम्म.
आपला प्लॉट अजून कुठंच बसलेला नाही आहे.
बरोबर.
अगदी कुठंतरी एखादा टक्का कुठंतरी वाळलेला दिसतोय त्या बांधाच्या कडेला किंवा त्या बांधाच्या कडेला असं, बाकी सगळी ग्रीनरी एकसारखी आहे.
हम्म. हम्म. ओके.
हे आपण हे रस्ता करून घेतलाय, म्हणजे हे शेंड्याला फळच नाही आहे कुठं.
हम्म. बरोबर.
जी काय फळं पडली ती सगळी जवळ आहेत, बेडवरच आहेत.
जे
आता आपण हे बघू शकतो. हे बघा, आता हे सेटिंग किती पडले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे एवढ्या ह्या हाताच्या माझ्या एवढ्या मापामध्ये 10 सेटिंग पडलेत.
बघा आता 60 महिने 60 दिवस होऊन सुद्धा फळं असून सुद्धा आज फ्लावरिंग आणि सेटिंग इथं बघायला भेटते.
हो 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 हो, फ्लॉवरिंग भरपूर आहे बघा.
बघा.
हे सुद्धा आणि हे सुद्धा. आता ही अशी लोकांची टिकतच नाही, गळून जात असती.
हा. बरोबर. तरी आणि महाग एवढी त्याला कलिंगड आहे.
हो हो हो, ही तिथं येते, तिकडचं वेल इथं आलेलं आहे, तरी सुद्धा शेंडा अजून ह्याला कापूस आहे.
हम्म? हा. हम्म.
हे जर आपण केमिकलमध्ये केलं असतो तर हे सगळं जळून गेले असेल.
हा.
आपण एकही स्प्रे घेतलेला नाहीये आणि जी ताकद आहे ती SCT वैदिकची ताकद आहे.
बरोबर. म्हणजे पूर्ण 100%. हा. बघा हे जे लस्टर वगैरे आणि
हा, त्या फळावरती सुद्धा अजून तशीच आहे. म्हणजे हे एवढं लांब येऊन सुद्धा वेल त्याला फळ अजून सुद्धा लागतंय, अजून सुद्धा पोसायची ताकद आहे.
हे जे ग्रेनरी.
हो, हे जे लस्टर आहे ना, आता हे बघा, हे लस्टर जबरदस्त लस्टर आहे.
हा. हा.
आणि शेतकऱ्यांचा एक समज आहे की ह्याला आळी चाटते, आळी चाटल्यानंतर माल घेत नाहीत.
हम्म. हम्म.
तर मी आळी म्हणून चाटली कुठं नाहीये, मी कुठलाही स्प्रे घेतलेला नाहीये.
हम्म.
आता आळीसाठी कुठला स्प्रे घेतला नाही.
आळीसाठी.
आता इथं दिसते आळी, हे बघा, हे दाखवत, हे बघा, हे असं चाटून जाते.
हम्म. हम्म.
हे किरकोळ आहे, पण याच्यासाठी केमिकलचे फवारण्यात येतात.
हम्म. हम्म. आपण एक केमिकलचं.
एकही नाही, नाही आळीसाठी कुठलंच नाही, थ्रिपसाठी नाही, माव्यासाठी नाही, काही नाही. मी जर घेतलं असतं तर मला मधमाशी आलीच नसती, आणि मधमाशी आली नसती तर एवढं सेटिंगच झालं नसतं.
बरोबर. बरं आता.
काय नाही, ह्याला पोषण आहे, ताकद आहे, ऑर्गॅनिकची ताकद आहे, SCT वैदिकची ताकद आहे.
हम्म. हम्म.
हे बेस जो आहे तो आपल्याला चांगला मजबूत करायचा आहे.
ओके.
तो ताकदवर असल्यानंतर आपल्याला वर रोगराई येत नाही.
म्हणजे तुमच्या बरोबर जी काय केमिकल जे प्लॉट केले होते शेतकऱ्यांनी, त्यांची काय आज परिस्थिती आहे?
नाही सर, ते कसं झालंय, त्यांना एकतर केमिकल वापरल्यामुळं सेटिंग झालेलं नाही आहे, सेटिंग उशिरा झालं आहे आणि त्याची साईज पकडली नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
2 किलो, 2.5 किलो, 3 किलोपर्यंतची साईज आहे.
हम्म.
आपल्याला फक्त पहिले सेटिंग झाल्यामुळे आपल्याला साईज चांगली मिळाली, आपल्याला टनेज चांगले मिळणार आहे.
ओके.
हां, आणि त्यांचं परत कसं झालं की वय वाढत जातं आहे आणि खालची ताकद कमी पडते, एवढं पोसत नाही, आणि तिथून मग पुढं फळ मोठं होत असतंय, त्याला रिव्हर्स सगळं मिळते झाडाकडून, मग ते झाड डम्पिंग जात आहे.
हम्म. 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 बरोबर. ओके.
आपल्याला झाडात इतकी ताकद आहे की अजून सुद्धा फुल लागतंय, अजून सुद्धा फळ लागतंय, अजून सेटिंग जात आहे. ते म्हणते अजून 8 दिवस थांबा, मी अजून साईज मोठी होती, आणि 8 दिवसामध्ये हे 2 किलोचं फळ होतंच ते, छोटी साईज जरी असली तरी.
ओके. हम्म.
मी इतकी फास्ट ग्रोथ आहे याची.
आणि मी स्वतः अनुभव घेतला, जागोजागी मी खून करून ठेवलेत.
हम्म, हम्म. हम्म.
हे असं ह्या साईजचं साईज जरी समजा फळ असेल ना तर ते 8 दिवसात 2 किलोला होत आहे.
हा. बर बर बर.
हा, ह्या लास्ट स्टेजमध्ये ग्रोथ फास्ट होती. हे बघता बघता ही जी 7-8 किलोची फळं झालीत ना, ही 2 किलो 2.5 किलोचीच फळं होती.
हम्म. हम्म.
हे 8-10 दिवसातच एवढे ग्रीप घेतले.
आता जर बघायला गेलं आपण, जर ही बघितलं, ही सगळी उचलं आणि विशेष म्हणजे 60 दिवस पूर्ण झालेत आणि प्लॉटची आता साधारण टायमिंग आपण कोणत्या टाइम
बघा की हे बघा. हो हो, 12:30 वाजले आता दुपारी, कडक डोक्यावर ऊन आहे बघा.
बघा आता हे बघितलं तर असं कडक डोक्यावरती ऊन आहे. आणि हा जर प्लॉट बघितला आपण तर हे जी ग्रेनरी, चमक, शायनिंग जर बघितली आणि वजन जर बघितली, क्वालिटी, तर आज बऱ्याच शेतकऱ्यांना भुरीचा खूप त्रास होतो कलिंगडमध्ये, व्हायरसचा त्रास होतो.
हे बघा,
तर आपल्याकडं तसं तुम्हाला का किती पर्सेंट वगैरे काय?
कुठेतरी एखादा टक्का तेवढा मी इग्नोर करून टाकतो, सोडून देतो, गेला तो आपला प्लॉट.
हां, म्हणजे 100% तुम्ही केमिकल फ्री प्लॉट केलेला आहे.
हो 100%.
ओके. जर आज जर बघितलं असेल तर ह्याची इतरांचं रेट असेल किंवा तुमचं हम्म.
हे बघा सर, हे बघा इथं हे आलेलं आहे.
हम्म.
हे बघा, हे जे करपा दिसतो ना, हे बघा, हे असंच आहे, इथं आलेलं आहे.
हा, तरी सुद्धा काही अडचण नाही, तेवढ्या पुरतं थोडं शेड तरी पाठीमागं एवढंच चांगलं आहे.
हे बघा, काहीच नाही, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे की तिथंच थांबला तो. इथं शेजारी कुठंच नाही त्याचं. म्हणजे आपण म्हणतो ना, एकदा करपा आला, व्हायरस आला, सगळीकडे पसरतो.
हा हा हा.
एकही स्प्रे न घेता सुद्धा आपलं जसं आहे तशीच फळं सगळी चांगली आहेत.
बघा आता हे जे जर साईज बघितली आपण, क्वालिटी बघितली आणि सेटिंग बघा, हे पूर्ण बेडवर आहे.
हो हो, एक हे होल इथंच आहे.
बघा बेड कुठं आहे आणि ते सेटिंग. हा
हा, आता हे हे ह्या शेजारच्या याचं आहे बघा.
हा, इथंच आहे,
हा, ह्या याचं आहे. इथून इथं लगेच पडलं, 1.5 फुटावरती पहिलं पडलं.
बरोबर. आणि आपल्याला दिसत सुद्धा नाही तो माल ह्याच्यातून.
हो, हे बघा, आता इथंच बघा, हे नंतरचं सेटिंग आहे. हे बघा, हे बघा, ही पण साईज पकडायला लागली.
साईज पकडायला लागली. आणि हे जे इकडं
हा, आता हे तिसरं चौथं सेटिंग आहे ते. ही पहिली साईज आहे त्याची.
आणि इकडे हे पहिलं सेटिंग आहे.
हो, इथं त्याच्यात खालोखाल दुसरं सेटिंग आहे, इथं ह्या साईजचं आहे.
हा
हिच्या खालोखाल इथं तिसरं सेटिंग आहे.
हा
आणि मग हे चौथं सेटिंग साधारणतः ह्या साईजमध्ये. याच्यापेक्षाही छोटी फळं अजून आहेत की म्हणजे जर त्याला वाढ जर अजून एक 8 दिवस जर मिळाले ते सुद्धा 2-2.5 किलोचं फळ होणार.
हा हा. हम्म.
हे बघा, आता इथं फळ बघा, हे बघा, हे सुद्धा फळ अजून गेलेलं नाहीये.
हा, लगेच तिथं पण अजून म्हणजे पोषण आहे.
आणि ह्या फळाच्या पुढे ही छोटी फळ आहे. हे बघा, हे जरा क्लोजअप घ्या हो का, हे फळ इथं आहे आणि याच्या पुढे हे फळ आहे.
हा. हम्म. म्हणजे अजून तेवढी ताकद SCTवैदिक मध्ये असल्यामुळं.
आहे आहे. लोक गवताला घाबरतात, आपण गवत सुद्धा काढलेलं नाही, आत फिरलोच नाही आपण.
ओके, म्हणजे फक्त पोषण देत राहिला तुम्ही.
हा पोषण देत राहिलो सुरुवातीच्या.
ओके. तर आता जर आपण बघितलं तर सगळे जर ही तुमचं बघितलं इकडे या.
नाही नाही, कुठली पण लाईन बघा, आता इथंच बघा, हे केवढं बघा फळ बेडवरच आहे.
हा हा.
आता आपण नुसतं असं जर बघितलं ना, ही बेडवरची फळं केवढी मोठी आहेत बघा.
आता आज माणूस येईल बघायला आणि उद्या किंवा परवा ह्या 2 दिवसामध्ये त्याचं कटिंग सुद्धा होईल.
हम्म. ओके.
हे बघा, आज झाड आपल्या वेल संपलाय म्हणून आपण कटिंग करत नाहीये.
साधारण आता हम्म.
हे बघा, आज जर त्यांनी म्हटले अजून थांबा 4 दिवस तर आपल्याला उलट चांगलंच आहे.
बघा आता लगेच 3 सेटिंग आहेत, 4 आहेत.
हा 4 आहेत, तिथे एक आहे, तिथे पाचवं आहे, हे सहावं, हे सातवं, हे मी एवढा पकडला तर एवढ्यातच बघा 7 पडलेत कलिंगड.
हा 5. हा. जे शेतकरी आहेत त्यांना कलिंगड करायचं आहे, त्यांनी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं बेसल डोस भरला पाहिजे वगैरे?
ऑर्गॅनिक फॉर्म भरपूर जमिनीत द्यायला पाहिजे.
हम्म.
आपल्याला शेणखत मिळत नाही आहे, मग आपल्याला कृषी अमृत आहे, तो जर आपण भरपूर डोस जर प्रमाणात जर दिला आणि SCTवैदिकची जोड जर त्याला दिली आणि दुसरं ॲप्लिकेशन आपल्याला देता येत नाही ना, तर LSQ treatment आपण भिजत घालून जी ट्रीटमेंट आहे त्या पद्धतीचा वापर करून आपण ट्रेंचिंग करू शकतो किंवा ड्रिपमधनं सोडू शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि RMPHचा जो डोस आहे ना तो सुद्धा आपण परत भिजत घालून दुसऱ्यांदा देऊ शकतो ॲप्लिकेशनमधून.
हम्म. ओके.
हे रेग्युलर दिले ना तर हे जे 3 किलोचा डोस आहे तोच विभागून विभागून आपल्याला 4-5 वेळा देता येतो.
हम्म. हम्म.
आपला रिझल्ट येते 12 1 0 0 52 34ची काही सुद्धा गरज नाही. 0 52 13 40 13 मी काहीच सोडलेलं नाही आहे तरी मला एवढी साईज आहे, एवढं मी ठामपणे सांगू शकतो.
काय तुम्ही काय केलं साईजसाठी वगैरे?
क्वालिटी चार्जर आपण एकदा LSQमध्ये दिलं होतं, त्याच्यानंतर RMPH भिजवल्यानंतर परत त्यात Q दिलं आणि साईज चार्जर 2 वेळा सोडलेलं आहे.
हम्म. हम्म. ओके.
हां,
मग तुम्ही बाकीचं काही दिलं नाही, एवढं खरं वाटतंय का साईज वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी ठामपणे सांगू शकतो की ह्या पद्धतीने जर ऑर्गॅनिक फॉर्म भरपूर वापरून जर केलं तर अडचण येणार नाही.
हम्म. ओके. तर घेतला नाही.
केमिकल मारल्यामुळं तर प्रॉब्लेम यायला लागलेत.
बरोबर.
काय होतंय, झाड जात आहे स्ट्रेसमध्ये आणि त्याचं जे समजा फळ असेल किंवा काय असेल, छोटी अवस्था असेल, ताकद नसेल झाडाला तर ते ड्रॉपिंग होत आहे किंवा ते काळं पडते, सडते, कुजून जात आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न कमी मिळते.
हा. हम्म. हम्म. ओके. मग तुम्ही साधारण एकरी कसा कसा बेसल डोस भरला आणि काय काय भरलं त्याच्यामध्ये?
8 बॅगा कृषी अमृत एका एकरमध्ये घातल्या होत्या.
हा.
RMPHचा 3 किलोचा डोस प्रति एकर टाकला होता, पहिला डोस झाला.
हम्म. हम्म.
LSQची ट्रीटमेंट एकदा केली होती ज्यावेळेस आपण फ्लॉवरिंग अवस्था होती ना त्यावेळेस, आणि ह्याचं RMPHचे 2 डोसेस झाले ड्रिपमधले नंतर, त्याच्यामध्येच क्वालिटी आपण घातलं होतं.
हम्म. ओके. नंतर अजून? ओके. ओके. आणि फवाऱ्याचं शेड्यूल कसं ठेवलं तुम्ही?
आपण असं शेड्यूल असं काही नाही आहे, 8 दिवसाला एकदा फवारणी घ्यायची म्हणून आपण ती घेतली. क्रॉप चार्जर, फ्रूट charger नाही, LSQचे आपण स्प्रेमधून नाही घेतले, हे फक्त ड्रिपमधून ते दिलं होतं.
म्हणजे कधी LSQ, कधी पेस्ट क्लीनर, फंगी? ओके. हा.
ज्यावेळेस आपले फ्लॉवरिंग छोटं दिसत होतं ना त्यावेळेस दिसलं होतं.
हम्म.
मधमाशा सुद्धा भरपूर आल्या आणि त्या मधमाशा आल्यामुळेच आपलं एवढं सेटिंग आहे.
ओके.
जर समजा मधमाशी आली नसती, एखादा समजा आपण केमिकलचा हात जर घेतला असता तर एवढं सेटिंग आलंच नसतं आपल्याला.
हम्म.
आणि याच्या पुढचं लांब पल्ल्यावरती जाऊन सेटिंग पडलेली साईज ही छोटी राहिली असती, 2 किलो 2.5 किलोची.
बरोबर.
आज लोकांची तशीच झाली कंडिशन.
हम्म. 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 हम्म.
मी हे खात्रीशी सांगू शकतो की जर तुम्ही सेटिंग करून घेतलं तर तुम्हाला बाकी किरकोळ किरकोळ 1, 2, 5% जरी प्लॉट कुठे गेला, काही जरी झालं तर इतकं सेटिंग आहे, इतकं उत्पन्न देणार आहे की ते तुम्हाला नेग्लिजिबल आहे तिकडचं ते जे वेस्ट आहे ते.
हम्म. हम्म. ओके. आता केमिकल बरोबर तुमच्या बरोबर जे केमिकलचं प्लॉट होती हार्वेस्टिंग झालं तर त्यांना एकरी किती ॲव्हरेज निघालं?
हो, एकरी 12 टन ते 15 टनापर्यंत त्यांना ॲव्हरेज मिळते.
ओके. आणि आज आपलं बघायला गेलो तर किती ॲव्हरेज मिळणार आहे?
माझं आता कसं आहे, एका विलीला मी एकच रोप पकडतोय. आज माझं 5 किलोचं समजा मोठं फळ आहे, 5 किलो म्हटलं तर आता ही साधारणतः ही जी व्हाईट व्हरायटी आहे, ह्या व्हाईट व्हरायटीला 8000 रोपं बसलेत आणि 4000 रोपं ही ती दुसऱ्या व्हरायटीची आहेत.
हम्म. ओके. हम्म. हम्म. ओके.
तर ही आता 8000 जर पकडलं तर 8 पंचे 40, 40 टन एका 2 एकरच्या प्लॉटमध्ये आपल्याला उत्पन्न 20 टन एकरी ॲव्हरेज पडणार आहे.
हम्म. ओके.
आता तुम्ही म्हणाल हे 5 किलो प्रत्येक काय भरतंय का? नाही भरू दे, पण दुसरं जर समजा ते 3 किलो असेल तर दुसरं सेटिंग 2 किलो सहज वाढलेलं आहे ते ॲव्हरेज आपल्याला.
हम्म. बरोबर. आपण नुसतं एका वेलीचं धरलंय.
हां, एकाच विलीला फक्त एकच फळ पकडतोय आपण, 2 असतील तर ते नक्कीच 3 किलो 2 किलो 5 किलोच होणार आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे मला एकराला हे 20 टनाचं ॲव्हरेज ही मिळणारच आहे.
ओके. आणि त्याच्यामध्ये दुसरी काळ्या आहे तिचं?
साधारण त्यात तुम्ही सेटिंग बघितलं त्याची फक्त थोडीशी साईज कमी आहे, त्याची क्वांटिटी जास्त आहे त्यांची.
हा. हा. ओके. तर साधारण ती किती टन निघेल?
आता ते एक्झॅक्ट कसं आहे, आता हे स्प्लिटमध्ये असल्यामुळे एक्झॅक्ट आपल्याला अंदाज येत नाही, पण 4000 रोपं जर असतील, हे पण जर पकडलं 5 किलो तरी 20 5 चोक 20, 20 टन होणार ते, कारण ते निम्मी आहे.
हम्म. ओके. ओके.
फायदा सर आपल्याला हे दिसतोय आता इथं.
बरोबर.
कसं आहे माहिती का, आता आपण इथून लांबून जरी बसलं ना, मी इथं दाखवतो तुम्हाला.
हा.
आता मी फक्त हे इथं पांढऱ्याच फक्त दाखवत नाही, इथं तिथूनच बघा तुम्ही, हे बघा हे सेटिंग, हे छोटंसं सेटिंग पकडलंय, हे सेटिंग, हे सेटिंग, हे सेटिंग, त्याच्यानंतर बघा इथं सेटिंग आहे, इथं सेटिंग आहे, हे बघा इथं सेटिंग आहे, इथं सेटिंग आहे, इथं सेटिंग आहे, त्याच्यानंतर इथं सेटिंग आहे, इथं बघा 1 2 3 4 5,
हा. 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 हम्म. हम्म. बघा आता इथं जर बघायला गेलं आपण, आता ही बघा ना, बेडवरच सगळे सेटिंग आपण जे म्हणतो ना, ही बेडवर सगळे सेटिंग झाले, तर एका ह्याच्यावर किती असं
हो 1 2 3 4 5 आहे तिथं.
5 आहेत एका ह्यालाच. तर
आणि इथं लगेच शेजारी इथं लगेच 6वं आहे, इथं 7वं आहे, इथं 8वं आहे, इथं 9वं, 10वं, 11वं, 12वं, म्हणजे हे भरपूर आहे. ही क्वांटिटी कशामुळे सेटिंग
आणि विषय म्हणजे लांब लांब जाऊन सेटिंग नाही, एकदम जवळ सेटिंग.
जवळ आहे, सगळ्या मल्चिंगच्या आसपासच पडलेत. हे मधला पट्टा आपण बघा काढून ठेवलाय बाजूला फिरायसाठी म्हणून, तिथं कुठं सेटिंग नाही किंवा काहीच नाही, हे मोकळं ठेवलंय आपण.
हा बरोबर, पूर्ण सेटिंग ही बोडा शेजारीच आहे.
हो हो हो.
ओके.
माझ्या प्लॉटला बाहेर एक समजा ते सीडलेसला जी व्हरायटी बाहेर जाती त्यांना 19 रुपये रेट होता, आपल्याला 1 रुपये फक्त वाढून दिलाय.
हम्म. हम्म.
मला 40,000 रुपये इथेच वाढून मिळाले 40 टनाचे.
हम्म. बरोबर. म्हणजे 10,000 रुपये खर्च तुमचा SCT वैदिकला जरी झाला तरी तुम्हाला 30,000 प्रॉफिट रेटमध्ये.
एक्स्ट्रा जरी केला तरी सुद्धा प्रॉफिट आहे. हो हो. आणि आपली जमीन सुपीक राहणार आहे, केमिकल कुठंच काही नाही आहे.
ओके. हम्म. म्हणजे माती चांगली राहणार आहे, तुमचं मातीची लाईफ चांगली होणार आहे.
हो.
आणि जी माती पहिली आणि आता माती काय बदल वाटतं तुम्हाला?
नाही, आता ह्या प्लॉटमध्ये आपल्याला करणार नाही, पण जिथं जिथं आम्ही वापरलोय, आता वैदिकचा चारा आहे, ती मका आता इथून दिसते मका, हे वैदिकचा चारा आपण करतो जनावरांसाठी.
हा. हम्म.
आता ह्या उन्हाळ्यामध्ये मका येत नाही आणि आळीने त्रसलेले असं सगळ्या तुरे पडलेत, कंस लागलेत त्याला.
बरोबर. हा.
अलीकडे बाजरी टाकले, बाजरीला पण कंस मोठीच्या मोठी लागलेत, आपण ते जाऊन वाटल्यास बाईट घेऊ शकतो.
हा. हम्म. ओके.
आणि SCT वैदिकवरचा कांदा पण केलाय, उन्हाळी कांदा सोलापूरमध्ये येणं म्हणजे पॉसिबल नाहीये, ह्याला फक्त SCT वैदिकवर आहे.
हम्म.
काळा कुळकुळीत किती कलर आलाय बघा त्याचा.
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर आहे.
म्हणजे तिथं जमीन सगळी मऊ झाली.
असेल तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9822333722.
ओके. तर.